अशी एक सतीगळ पाहायला भेटत सतीगळ पाहायला भेटत आहे. आता पाठीमागे जाऊ. पाठीमागच्या बाजूस एक मंदिर आहे. एक मूर्ती पाहायला भेटत आहे देवीची अशी. पाठीमागं एक अजून एक मूर्ती अशी आणि गणेशाची मूर्ती पाहायला भेटत आहे. आपण या मंदिरात आता आपण आलो आहे, हे पाहू शकतोय. अप्रतिम मंदिर आहे. आता हे पाहिलं आणि हे पाहून आता आपण जे पळसनाथाचं मुख्य मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जाऊ. त्याच्या अगोदर पलीकडच्या बाजूस काही देवदेवतांची मंदिर आहेत ती पाहू व शेवट मंदिरामध्ये जाऊन जाऊन मंदिरात दर्शन घेऊ. असा स्तंभ आहे. एक विरगळ आहे सतीगळ या ठिकाणी. दत्त मंदिर आहे या बाजूला. हे पहा दत्त मंदिर. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूस आपल्याला हे राम मंदिर पाहायला भेटत आहे. समोर हा हायवे आहे. हायवेपासून जवळच असणारे मंदिर आहे.
तेव्हा मंदिरात प्रवेश करण्याच्या अगोदर गणेशाची मूर्ती आहे या ठिकाणी. वर गणेशपट्टी व बाजूला आपणाला एक अशी मूर्ती पाहायला भेटत आहे. मध्ये जाऊन आपण आता दर्शन घेऊ. मुख्य मंदिरामध्ये आता आपण आलो आहे. पाहू शकतो आपण झंबर.
आपाप प्रसंगी रे भाऊ.
पळसदेव मंदिरामध्ये आपण आता आलो आहे. हे पाहू शकतो मंदिर, मंदिर आणि मंदिर परिसर खूप सुंदर आहे. पण जे गावामध्ये मुख्य मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आपण जरूर जावे. पळसदेव मंदिराकडे जात असताना गावातून आपल्याला या ठिकाणी कशी विरगळ ठेवण्यात आली आहे. पळसदेव गावामध्ये हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे व विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आपणाला या अशा विरगळी, ही एक विरगळ आहे, ही विरगळ आणि हे मंदिरातले अवशेष आहेत व या बाजूला एक गणेशाची मूर्ती आहे आणि अजून दोन विरगळी अशा पाहायला भेटत आहे. एवढं या ठिकाणी आहे. नाथाच्या मंदिरामध्ये हनु.
पळसनाथाचे मंदिर हे पळसदेव गावामध्ये, तालुका इंदापूर आणि जिल्हा पुणे या ठिकाणी आहे. पळसनाथाचे जे प्राचीन मंदिर आहे ते धरणामध्ये आता गेले आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी गावामध्ये आल्यानंतर लगेच आपणाला हे मंदिर लागते व जे मूळ मंदिर आहे त्या मूळ मंदिरातील मूर्त्या या ठिकाणी आणून प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. या मंदिरामध्ये आपणाला अशा विरगळीसुद्धा पाहायला भेटतात व गावामध्ये सुद्धा विरगळी आहेत, त्या विरगळी आपण जरूर पाहावा. हनुमान मंदिर आहे. आता आता मेन मंदिरामध्ये आल्यानंतर आपण दर्शन घेऊ व या ठिकाणी आल्यानंतर रामेश्वर मंदिर, पळसनाथाचे प्राचीन मंदिर आहे ते व हे मंदिर जरूर पाहावा. तसेच गावातील विरगळीसुद्धा निश्चितच पहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.